Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. महाराष्ट्र सरकारनं राज्यामध्ये ज्या काही कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत, याच कारणास्तव राज्यातल्या तेरा कोटी जनतेनं महायुतीचं सरकार अध्यक्ष महोदय निवडून दिलं. राज्यातल्या जनतेच्या काही अपेक्षा आहेत सरकारकडून, जी आपण आश्वासनं दिली होती ते मोठे आव्हानं सरकारसमोर आहेत. अध्यक्ष महोदय, गोरगरिबासाठी कल्याणकारी योजना ज्या राबवलेल्या आहेत, शेतकऱ्यासाठी राबवलेल्या आहेत आणि राज्यपाल महोदयांनी पुढची दिशा, सरकारचं कामकाज आमदारांच्या समोर अभिभाषणामध्ये मांडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण सारखी योजना आहे, या योजनेवर विरोधकांनी टीका केली, टिंगल केली, लाडकी बहीण योजना आणली, लाडकी मेहुणी आणा, लाडकी सासू आणा, लाडका भाऊ आणा, वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्पणी आणि टीका केल्या. मात्र राज्यातल्या ज्या गोर गरीब महिला आहेत, शेतात काम करणाऱ्या महिला आहेत, यांना दीड हजार रुपये मानधन देण्याची सरकारची क्रांतिकारी योजना राज्यामध्ये राबवली गेली. माझ्या एका मतदारसंघात एक लाख दहा हजार महिलांच्या खात्यामध्ये राज्य सरकारनं पैसे टाकले, त्यांचं मानधन सुरू केलं आणि म्हणून अशा प्रकारच्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद या सरकारला मिळालेला आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही नेहमी मराठवाड्यात सातत्यानं दुष्काळ पडतो, दुष्काळ पडला की मग पूर्वीच्या काळामध्ये जे सरकार असायचं ते वीज बिल कधीच माफ करत नव्हतं. वीज बिलावरचं व्याज माफ, वीज बिलावरचा दंड माफ, परंतु राज्य सरकारनं माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत, शेतकऱ्यांचं संपूर्ण विजेचं बिल माफ केलं. राज्यातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, कोरडवाहू शेती परवडत नाही, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आणि ह्या सगळ्या विषयावर राज्य सरकारनं शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय, आणि त्याचाच परिणाम विक्रमी बहुमतानं महायुतीचं सरकार आलं. अध्यक्ष महोदय, राज्यातले जे शेतकरी आहेत किंवा विशेष करून मराठवाडा आणि विदर्भातले जे काही पंधरा जिल्ह्यातले शेतकरी आत्महत्या करतात आणि म्हणून या शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळालं पाहिजे, शेतीला वीज मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आणि म्हणून सरकारनं मागच्या अडीच वर्षामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यावेळी पाच वर्ष जनतेच्या आणि या मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या पंधरा जिल्ह्यासाठी महत्वाकांक्षी काही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना यासारख्या काही योजना आणल्या. आत्महत्या थांबवण्यासाठी शेतीला पाणी, शेतीला वीज आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी काही जोडधंदे या संदर्भात सरकारने नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आणली आणि या योजनेमध्ये चार हजार सहाशे कोटी रुपयाचं कर्ज काढलं आणि शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी दिलं, शेतकऱ्यांच्या शेतीला वीज दिली आणि शेतकऱ्यांना योग्य मार्केट निर्माण करून दिलं, जोडधंद्याला कर्ज दिलं. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारच्या कल्याणकारी योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेल्या. सात हजार शेतकऱ्यांना मोफत कृषी पंप देण्याची जी योजना आहे अतिशय चांगली योजना आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे ऊर्जा मंत्री असताना केंद्र सरकारनं माननीय नरेंद्र मोदीजींनी गाव फिटर योजना आणलेली आहे आणि या योजनेमध्ये अध्यक्ष महोदय महिना महिना पंधरा पंधरा दिवस आम्ही विरोधी पक्षात असताना गाव अंधारात राहायची. तारा ज्या लावलेल्या आहेत त्याचं लाईफ संपलेलं आहे, ट्रान्सफॉर्मर वारंवार जळत होते आणि गावाची गावं पंधरा पंधरा दिवस महिना महिना अंधारात राहत होती. केंद्र सरकारच्या माध्यमातून, मोदीजींच्या माध्यमातून, ऊर्जा मंत्री तत्कालीन ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून राज्यामध्ये जी गाव फिटर योजना आलेली आहे, थेट तेहतीस केव्ही पासून गावापर्यंत नवीन लाईन टाकणे, गावामध्ये नवीन ट्रान्सफॉर्मर शंभरचे बसवणे आणि गावं चोवीस तास कधीही अंधारात राहू नये या संदर्भातली गाव फिटर योजना सरकारनं क्रांतिकारी योजना आणली. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयामध्ये सरकारच्या समोर आव्हान आहे. शेतकरी मराठवाड्यातले, विदर्भातले आत्महत्या करतात. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये कायम स्वरूपी दुष्काळ असणारे तालुके आहेत आणि सरसगट शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत. कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे. अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला नम्र विनंती आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारनं जलजीवन मिशन आणलेलं आहे.
यामध्ये राज्यातल्या प्रत्येक झोपड्यातल्या माणसाला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, S C, S T, N T, V J N T, O B C, Maratha, Mari, Teli, Tamboli अठरा पगड जातीच्या लोकांना स्वच्छ पाणी देण्याची ही योजना आहे. मात्र अधिकाऱ्यांचा या योजनेमधली उदासीनता आणि जलजीवन मिशनमध्ये केंद्र सरकारनं जो काही राज्याला दोन वर्षामध्ये निधी दिलेला आहे साधारणतः चाळीस हजार कोटी रुपये, वाट लागली अध्यक्ष महोदय. जलजीवन मिशनमध्ये नीट तिथं सोर्स आहे का, पाणी आहे का? पूर्वीच्या एका एका गावात जिल्हा परिषदची टाकी, भारत निर्माणची टाकी, वेगवेगळ्या योजना झालेल्या आहेत, पण विहिरीतलं पाणी दोन वर्षांना संपून गेलं. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयामध्ये सरकारच्या समोर आव्हान आहे. शेतकरी मराठवाड्यातले, विदर्भातले आत्महत्या करतात. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये कायम स्वरूपी दुष्काळ असणारे तालुके आहेत आणि सरसगट शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय. आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत. कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे. अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला.